तुम्हाला.
काय लाडू लागले.
आई बघत आहे बोला. हो हो का? रेसिपी टाकते उद्या आणि जर सांगायचे असेल तर सांगते पण. वरच ठेवावं लागतं बघ. तुम्ही रेसिपी मला खूप आवडते. Thank you. तुम्ही बघता का माझी रेसिपी? आता अशात काही टाकलीच नाही, नक्कीच टाकते. रेसिपी तर भरपूर बनवून ठेवल्या. बरं, सर्वांनी लाईक पण करा ना. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं ना त्यांनी त्यांनी लाईक करा. आणि हे सर्व मसाले मी मिक्सरमध्ये काढून घेते. तोपर्यंत तुमचे कानं बंद करा, नाहीतर म्हणता ताई आमचं कान फुटलं बरं. हो हो का? शेगडी मागे वॉलपेपर लावला आहे का भिंतीला? हो, वॉलपेपरच लावला आहे. माझं रेसिपी चॅनल होतं ना, तर मग ते बरोबर भिंत दिसत नव्हती, त्यामुळे वॉलपेपर लावलेला आहे. आता जे तुम्ही बनवत आहात त्याला काय म्हणतात? ताई मी पण लाईक केलं. हो, तुम्ही करता लाईक, मला माहीत. याला का वरणबट्टी डाळ बाफळ्या म्हणतात. आई म्हणत आहे मला वरण लय आवडतं तुमचं इकडचं. हो का काकू? खाल्लं तर नाही त्या दिवशी, तर करून तर नाही दिलं काकू. मला छाया बेसन भाकरच बनव, तर म्हणलं पुरणपोळी बनवते काकू, म्हणल्या नाही ग. खूप छान, thank you. वरण कशात फोडणी देऊ आता?
ते आहे ना पातेली ते दोन.
हे?
डब्बल पाणी उकळावं. मी उकळलं होतं त्या दिवशी.
डाळ शिजली का पण? मी पण लाईक केलं ताई, thank you. तुम्ही ताई आहेत का दादा, मला कमेंटमध्ये सांगा.
चांगलं तिथं काढायचं.
मराठीत कमेंट करा.
बारीक कर बारीक गॅस. आता लागला गॅस. तेच झाकून ठेवा काय होते. ए लसूण.
काढा तुम्ही.
आता बाई बरं केलं मला सांगून दिलं, बरं केलं.
आता वरण फोडणी घालते मी, थांबा थोडंसं पाणी उकळून घेते. मराठीत कमेंट करा प्लीज. वाटणमध्ये काय काय टाकलं ताई? मी असंच वरण बनवते आत्ता. बरं बरं. याची लखाबाईलेच उड्या मारायला लागली, याला ब्लॉक करू काय?
तुमची लक्ष त्या जात राहील त्या मग.
अरे बाबा, लखाबाई तुला असा चमत्कार दाखवेल ना.
जात राहील त्या.
मला द्या खजूरचे लाडू. हो हो, मी पूजा आहे बोलत अमरावती जिल्ह्यातून. हो का? आई म्हणत आहे इन इन बाई कुठं? इन बाई ऐकतात ग, इन बाई पण ऐकतात.
बाजार नेशी त्या
बाजार निशिता तू इन बाई.
ऐकत ऐकत.
बाबा कोणाला जोडण नियंत्रण.
उकळण पाणी बारीक.